याय.
काय रे?
का अं, कामार जातोय समजलं?
कामार जात पण हायता काय फाटक्या घातलं?
पाटक्या काय, ही फॅशन हा फॅशन. बाराशे रुपयाची पॅन्ट हा, तुका काय कळतला?
बाराशे रुपयाचा हायता अर्धा उघडा, त्याच्यापेक्षा नागडो फिरण.
ये बाय, दोन हजार पंचवीस चालू हा, फॅशन हा. वाय तसा उघडा नागडा असा दिसला ना का लोक स्टँडर्ड स्टँडर्ड म्हणतात. तुका काय?
हो सँडल आयता उघडा किती त्याच बायकांना हात अशो घालत यादा आणि अशो अशो करीत जात, गळ्यात यादी पट्टी घालत, चाची ढुलत तसला क्या कवाया.
ये बघ, तुका कळत नाही का? दोन हजार पंचवीस चालू अशी फॅशन चालता. आता माका सांग, तू या ही ही येदी मोठी टिकली लावलं, उद्या येणारी सून येदी मोठी कुंकू लावतला, येदीची टिकली लावतली.
होय काय लाईत मी असताना बरा यादा मोठा लावूक सांगतलय नाकार ये पर्यात आपला या सौभाग्यात आल्या ना या जातला पाठसून येतं लावून नाही.
हम्म तू या कधी तू या कधी कधी सौभाग्याला चला ना असं बाथरूमच्या ह्याच्यात चिकटवून ठेवत असता.
ही सांडावून ठेवतोय पण परत इलाय का मी लावता येत ना आता माका तुझा ह्या नको सांगा बायकोचा मोठे पान.
ये बाय, बायकोचा कोण बायको बिको माझी नाही.
हो
आणि या बघ, या फॅशन म्हणून घालतोय, हाऊस म्हणून घालीत नाही, समजलं ना?
फॅशन कसली पिक्चरात काय दाखवती म्हणून हायता तुम्ही घालून लागता काय तर यादा घालतच घरात असलं काय हाता हाता खेका करत.
आणि तू खय बघलं, खयच्या पिक्चरात बघलं?
हा
अच्छा अच्छा,
असता बघतोय मी या रोज बघतोय.
या त्या त्या करतात त्याचा पैसो घेतात, समजलं ना?
पैसो घेतो तुका पैसो घालतो गपराव तू या माझ्या डोक्या खायत राहता दिवसभर.
तुका तू तुका सांगायला फायदो नाही की गप्प मी जातो चल.